नमस्कार मित्रांनो, मी पद्माकर नवाळे, Gosth eka bhatkantichi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत एका प्राचीन शिवमंदिरामध्ये. मुंबईजवळील ठाणे जिल्ह्यात अनेक प्राचीन मंदिरे आढळतात. यातील काही मंदिरे पहिल्या शतकात बांधण्यात आल्याचे पुरावे आपल्याला सापडतात. हे मंदिर महादेव शिवशंकराला समर्पित असून ते ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमध्ये आहे. अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराचे ऐतिहासिक महत्त्व, मान्यता आणि वैशिष्ट्याविषयी आज आपण या ठिकाणी जाणून घेऊया. भारतात अनेक विविध मंदिरे आढळून येतात. यातील बहुतांश मंदिरे अगदी प्राचीन असल्याचे दिसून येते. या मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचे एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांची साकारलेली शिल्पे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. या ठिकाणचे मूळ नाव आम्रनाथ असे होते, ज्याचा अपभ्रंश होऊन अंबरनाथ असे झाले. या मंदिरावर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकच्या शैलीचा प्रभाव पडलेला आपल्याला दिसून येतो. हे शिवमंदिर हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. मात्र काही अभ्यासकांच्या मते अंबरनाथचे शिवमंदिर भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. हे एकच भूमिज मंदिर आहे ज्याचे द्राविडीकरण केले गेले आहे असे म्हटले जाते. सभामंडप सर्व बाजूनी बंद आहे. मंडपाच्या मध्यभागी चार खांबावर आधारलेले एक घुमटाकृती छत, या छताच्या मध्यभागी झुंबर, या, या घुमटाची रचना पाण्यात दगड फेकला की अनेक वलये उठावीत अशी एकामागोमाग एक अशी अनेक वर्तुळे कोरलेली आहेत. मंडपाच्या मंडपाच्या खांबावर अत्यंत कोरीव अशा मूर्ती आहेत. शंकर पार्वतीच्या विविध मुद्रामधील या मूर्ती अत्यंत कोरीव आहेत. तसेच मंदिराचा परिसरही अतिशय मनमोहक असल्याचे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सध्या असलेले मंदिर दोन भागातच आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दगडावर आणि गाभाऱ्याच्या दरवाजाजवळ गणेशपट्टीवर शिव, सिंह, हत्ती यांच्या सुरेख आकृती आपल्याला कोरलेल्या पाहायला मिळतील. या मंदिरावर गरुडासन विष्णू, मंदिराची निर्मिती करणारा स्थापती, कपालधारी शिव, विवाहापूर्वीची पार्वती, शिवपार्वती, विवाह सोहळा, चंडिका, पार्वती चामुंडा, नटराज, कालीमाता, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्यमूर्ती अशी अनेक शिवमूर्ती अत्यंत कुल कुशलतेने कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. केवळ मुंबई महाराष्ट्रातीलच नाही तर देश आणि परदेशातील पर्यटक पर्यटकांमध्ये हे शिवमंदिर लोकप्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. युनेस्को युनेस्कोने दखल घेतलेले हे प्राचीन शिवमंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. अज्ञातवासात असताना पांडव या भागात काही काळा वास्तव्यासाठी होते असं बोललं जातं. याच भागात त्यांनी शिवमंदिर उभारण्याचे कार्य सुरू केले. मात्र कौरव पाठलाग करत असल्याचे समजताच पांडव हा भाग सोडून गेले, त्यामुळे मंदिराचे काम अर्धवट राहिल्याचे सांगितलं जातं. महाशिवरात्री तसेच श्रावणातील प्रत्येक सोमवारी या मंदिरात विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होत असते. हजारो शिवभक्त या दिवसांमध्ये मंदिरात दर्शनासाठी येत असतात. मित्रांनो, आजचा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन विषय घेऊन. तुर्तास इथेच थांबतो.